नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहतात BHIMPRAHAR News Marathi. श्रीरामपूरमधून मोठी बातमी समोर येत असून एकीकडे राज्य शासनाकडून लोककल्याणकारी योजनांची घोषणा केली जात असताना शासनाच्या योजनाची अंमलबजावणी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या महसूल कर्मचाऱ्यांनी श्रीरामपूरमध्ये विविध मागण्यांसाठी सर्व प्रशासकीय कामकाज बंद ठेवून बेमुदत कामकाज बंद आंदोलन सुरू केले आहे. पाहूया या विषयाची अधिकची बातमी.
महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, हमार युनियन हमारी ताकद, हमार युनियन.
महसूल कर्मचारी संघटनेकडून राज्य शासनाकडे करण्यात आलेल्या विविध मागण्यांकडे राज्य शासनाने दुर्लक्ष केल्याने आजपासून श्रीरामपूरमधील महसूल कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामकाज बंद आंदोलन सुरू केले आहे. राज्य शासनाने दांगट समितीच्या अहवालानुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचाऱ्यांची कपात न करता महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध लागू करण्यात यावा, अव्वल कारकून मंडळाधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात पदोन्नती देण्यात येऊन तात्काळ आदेश निर्गमित करण्यात यावे, त्याचबरोबर संजय गांधी योजना व निवडणूक शाखेतील कर्मचाऱ्यांचे वेळोवेळी पगार करण्यात यावे, अशा पंधरा प्रमुख विविध मागण्यांसाठी श्रीरामपूरमध्ये महसूल कर्मचारी संघटनेकडून सर्व प्रशासकीय कामकाज बंद ठेवून आंदोलन सुरू करण्यात आले असून शासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा श्रीरामपुरात महसूल कर्मचारी संघटनेकडून देण्यात आला आहे. आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या शासनाकडे काय मागण्या आहेत?
आमच्या अ, एकूण पंधरा मागण्या आहेत. अ, त्यामध्ये अ, प्रमोशन लवकर झाले पाहिजेत. महसूल विभागाचा सुधारित जो आकृतीबंध आहे दांगट समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी यांची कपात न करता तो लागू करण्यात यावा. अव्वल कारकून मंडळाधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात तात्काळ पदोन्नती देऊन आदेश निर्गमित करण्यात यावे. अ, आणि जे अ, संजय गांधी अ, शाखेतले जे कर्मचारी आहेत किंवा निवडणूक शाखेतले जे कर्मचारी आहेत त्यांचे वेळोवेळी रेग्युलर पगार अ, होण्यात यावे, यासह पंधरा विविध मागण्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही दिनांक पंधरा सात अ, रोजी काळ्या फिती लावून अ, आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर अकरा तारखेला अ, दुपारच्या सुट्टीमध्ये अ, निदर्शनं केलेली आहेत आणि आजपासून अ, लेखणी बंद आंदोलन करून बेमु बेमुदत काम अ, सुरू केलेलं आहे.
शासनाने यापुढील काळामध्ये जर आपल्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आपली भूमिका काय राहील?
हे आंदोलन अशाच प्रकारे चालू ठेवून अ, उग्र स्वरूपाचे आम्ही आंदोलन करण्यात येईल.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.